सो हाय पब्लिक, एका न्यू ब्लॉगमध्ये आपला स्वागत. ना 9 ऑगस्टची तयारी पायशी चालले जोरा जोरात. इकडे आहेत फार जण, जे इकडे दुसरं ताना तान निखिल दा ना यो ड्रायव्हर नवीन ना यो पाय.
तो हाय पब्लिक, निघूच आलाम जान कोडशेर रांदा से आया हूँ, न्यू सेटअप लेके आया हूँ अभी तो.
रांदा. अरे आपले वाजाव आम्ही हाव.
तो अभी आम्ही वाजवा आहे, काला पडला तसं काही नाही.
फार दिवसातल्या ब्लॉग आलाय.
ना सेटअप आमची गाडी तिकडं आहे आता, मस्त जोडून ना वाजवून ना पाहून कसा वाटत.
वाजवून. ना यो विसू सपाटाचा डीजे.
आपला डीजे लागलेला आहे.
हा, कोंडगाव में जाणे का आहे.
कोंडगाव में जाने का है.
तिकडे बाकी नाही दोन फोटा लावलाय आज, चेक कराय.
यो माझाच आहे.
नाही लाजवतो मगारशे टकले.
पाहिलं बा ते गुजरातला जातील तर.
काय काम चालू काम. ऋतिक, ऋतिक, आद्या भाऊ.
नको नको.
इकडे काम पण झाले, वेल्डिंग. संपर्क करा भाईशा. इकडे विसू आहे ना, ते आहेत. यो दुसरा सेटअप लावून ठेवला आहे. यो माझा जानी भाऊ, यो सपाटा भाई.
हा हा, एकच.
हे उघडं तो आमचा सेट.
नको नको, अरे एक बाजू प्लाउड टेबल.
बाईकचा वरता आज.
रेडी कल के लिए.
इकडे लागलाय वर्त कराय. ते लागलाय मसन्या नाही.
पेट्या आणायला लागला.
पेट्या नाही.
बोल नाही आता काही अजून.
यो पाला तिकडे पालानी.
ए ऋतिक.
टावर याच्या कुसमाडा. असाच लावू ना.
तिथे कोंडगावला इथं रॉकी.
तर काम चालू आहे इकडं.
टेबल का टेबल.
गाडी.
तर काही सेटअप बिटअप तर लावून ठेवला नाही, ढाकून ठेवला आहे ना. सेटअप बिटअप लावून खरं काय सेटअप बिटअप हे बाकीकडे बसेल हा.
ये ना का?
हे पहा.
ए, माईक आम्हाला आला का?
हो, चालेल.
दोघी तिघी बेस,
इकडे फार कॉम्पिटिशन चाललाय आजकाल.
ए, आमचा कीबोर्ड हो,
सामान विमान जोडून नाही पाहिजे पबजीचे मागं हे दोघं निजून इकडे पबजीचे मागं. पाय आमचा राहुल भाई कीबोर्डिस्ट टावेला फिरत आहे.
सर्वांनी उद्या या कोनगावमध्ये, विशेष सपाटा येणार आहे.
तो काही जांग बिंग धुवून नाथ आहे पाय. इकडे लागलाय नारियल फिरेल फोडाय. मोठा भगत आणलाय आता मी. किती घेतोस तू? तर तिकडे एक मोठा भगत आहे, तो सगळ्यात मोठा नारियल घेऊन फक्त हिंडत होतो. लय हो गाड्या लावून ठेवलाय दोन दोन. ए, ये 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 लवकर दा ओढ्यात. ऋतिक भाई तयारी करायला लागला, बिप टाक झाला केस पाक सहित. सनम तू.
चल देवा चल, आज काढतो सामान.
देव करत ते दाखवतो तुम्हाला.
पाहिजे आम्हाला बस चांगला वाजला पाहिजे बस.
नाही चहा बनवून दिला मस्त.
नाही शिवचा नाही है.
पाच शिवाचे पुडा.
चलो.
आम्ही हो करता पेता जरूर.
तर भावा चीअर्स.
चीअर्स. नाही पण आमचा मेन बॉस यो कवाच खाल्लेला आहे.
काय खान वाटी.
त्याला खावत नाही.
चाटी वाटी ना चाटी.
वाटीला चाटी सगळं. तर गाईज आमचा अवतार पाहतोस कसं सकाळ सकाळी. नाही हो ऋतिक भाई पेडिस नाही कीबोर्डिस्ट राहुल भाई. To going to order पे. ये देखो आदि भाई कीबोर्डिस्ट.
गाड़ी तो निकली, आज हम जा रहे हैं बुर्र.
हॅलो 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 गे.
जाऊन दे. त्या वरचा पडेल हा हे केलाय ना.
हे होते मिक्सर.
देखो.
ये देखो गाईज.
हॅलो हॅलो, एका तासात पोहोचलो तरी चालेल.
तो गाईज, आता बंद पण झाला, एवढा हटला ना आज वाजवून. अवतार कसं ऋतिक भाई?
जस्ट आमचा ऑर्डर कंप्लीट.
कंप्लीट.
प्लीज, बहुत है, देखो बहुत है, लेकिन बेचारे ने बोला कि बंद करो अभी, बहुत
दिसायला आज आम्ही काय काय बोलतो. तो गाईज, यो व्लॉग एंड करत आहे. आपले भेटू पुढचे व्लॉग. तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा जास्तीत जास्ती आणि लाईक पण करा जास्त. Tata, bye bye.